Hello everyone, welcome to Double O Academy. बघा, मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या सिक्स ट्वेंटी वेकन्सीज आलेल्या आहेत त्यामध्ये एमपीडब्ल्यू साठी पण वेकन्सीज आहेत. सो त्या रिगार्डिंग त्याचा डिटेल सिलेबस काय असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये एएनएम आणि जीएनएम याच्यासाठी वेकन्सीज आले अकॅडमीमध्ये एएनएम आणि जीएनएम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत. बॅचमध्ये ऑनलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. ऑनलाईन बॅचचे फीचर्स सेमच असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचा डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. जो तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि बॅचच्या रिगार्डिंग तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. तसेच जे तुमचे लेक्चर्स आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओज डाउनलोड देखील करू शकता. हे सेम फीचर्स तुमच्या ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये पण अवेलेबल असणार आहेत, पण मेंटॉरशिप बॅचमध्ये दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जातात आणि ते तुम्हाला हेल्प किंवा गाईड करतात तुमचं डेली टाइम टेबल शेड्यूल करण्यासाठी आणि तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली जे पण तुमचे वीक सब्जेक्ट असते त्याचे त्याचे मार्क्स कसे इम्प्रूव्ह करावेत या सगळ्या रिगार्डिंग ते तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड करणार आहेत. सो जर तुम्हाला बॅच जॉईन करायचे असतील किंवा तुमचे काही तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. बघा, आणि तुम्ही जर अंगणवाडी असेल, A N M, J N M, स्वच्छता निरीक्षक, M P W, TET, SET, NET यापैकी कोणत्याही एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल तर तुम्ही बॅच जॉईन करू शकताय टू थाउजंड रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी असणार आहे ती वन इयर इतकी असणार आहे. पण ही ऑफर लिमिटेड आहे, त्याच्यामुळे जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि आतापर्यंत बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. तर चला आपण पाहूयात की हे जे एमपीडब्ल्यू आहे त्यासाठी डिटेल सिलेबस काय असणार आहे. तर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी ही जी पोस्ट आहे त्याच्यासाठी सिलेबसमध्ये या यामध्ये देखील टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन पार्ट्स आहेत. नॉन टेक्निकल सब्जेक्ट्समध्ये तुम्हाला मराठीवरती दहा क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. बघा, मराठीमध्ये मराठी व्याकरण असेल, समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतील याच्यावरती तुम्हाला किंवा म्हणी, वाक्यप्रचार, शब्दसंधी यापैकी क्वेश्चन्स तुम्हाला दहा क्वेश्चन या मराठीवरती विचारले जाणार आहेत, मराठी लँग्वेज. त्याच्यानंतर इंग्लिश या इंग्लिश लँग्वेजवरती तुम्हाला दहा क्वेश्चन विचारले जातात. त्यानंतर जे आहे तुमचं जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान याच्यावरती पण दहा क्वेश्चन आहेत आणि त्यानंतर बौद्धिक चाचणी याच्यावरती पण दहा क्वेश्चन विचारले जाणार आहेत आणि त्यानंतर जे तुमचे टेक्निकल सब्जेक्ट आहेत त्यावरती सिक्स्टी क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. ठीक, सो अशा पद्धतीने जी तुमची पेपर जो तुमचा पेपर होणार आहे तो हंड्रेड त्यामध्ये हंड्रेड क्वेश्चन्स असणार आहेत आणि हे जे काय हंड्रेड क्वेश्चन्स असणार आहेत ते टू हंड्रेड मार्क्ससाठी असणार आहेत. त्याच्यामुळे बघा, नॉन टेक्निकल चाळीस क्वेश्चन आणि टेक्निकल साठ क्वेश्चन असे मिळून तुमचे हंड्रेड क्वेश्चन तुम्हाला पेपरमध्ये विचारले जातात आणि टू हंड्रेड मार्क्ससाठी हंड्रेड क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. जो तुमचा पेपरचा पॅटर्न असेल किंवा पेपरचा जो टफनेस असणार आहे तो ट्वेल्थ लेवलचा असणार आहे आणि पेपर जो होणार आहे तो मराठी मीडियममध्ये होणार आहे.
ठीक आहे. बघा, आणि पेपर जो असणार आहे तो एमसीक्यू टाईप म्हणजेच वस्तुनिष्ठ बहुपर्यायी अशा प्रकारचे हे क्वेश्चन्स असणार आहेत आणि त्याच्यासाठी जो टाइम अलॉट केलेला आहे तो टू आवर्स म्हणजेच दोन तास एवढा वेळ तुम्हाला मिळणार आहे शंभर क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी. यामध्ये साठ हे तुमचे त्या पर्टिक्युलर पोस्टशी रिलेटेड जे सब्जेक्ट आहेत, टेक्निकल सब्जेक्ट, त्या त्यावरती क्वेश्चन असणार आहेत आणि फोर्टी जे क्वेश्चन्स आहेत ते तुमचे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी याच्यावरती बाकीचे चाळीस क्वेश्चन असे असणार आहेत. आता यामध्ये जे टेक्निकल सब्जेक्ट आहेत त्यामध्ये तुम्हाला डिटेल कोणते सब्जेक्ट स्टडी करायचे आहेत या या रिगार्डिंग जी काही इन्फॉर्मेशन आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. पण बघा, सिलेबसमध्ये तुम्हाला हा पोर्शन असणार आहे आणि जे तुमचे क्वेश्चन्स आहेत ते टू हंड्रेड मार्क्ससाठी विचारले जाणार आहेत. म्हणजे एक क्वेश्चन जवळपास दोन मार्क्ससाठी विचारला जातो. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण डिटेल इन्फॉर्मेशन बघितली एमपीडब्ल्यू या पोस्टसाठी डिटेल सिलेबस काय असणार आहे या रिगार्डिंग. बघा, अकॅडमीमध्ये हे जे काही नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये वेकन्सीज आलेले आहेत, जसं की A N M, J N M असेल, स्टाफ नर्स असेल, पशुधन पर्यवेक्षक किंवा औषध निर्माण अधिकारी, या सगळ्या पोस्टसाठी अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचचे फीचर्स सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि बॅच रिगार्डिंग तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. बघा, आणि सध्या ऑफर सुरू आहे, तुम्ही तुम्ही कोणतीही बॅच जॉईन करू शकताय टू थाउजंड रुपीजमध्ये आणि व्हॅलिडिटी जी असणार आहे त्याची वन इयर इतकी असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि आतापर्यंत बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. आणि या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight three two nine five eight eight six two five या नंबरवर. बघा, जर काही जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल, तुमचे फ्रेंड्स पण प्रिपरेशन करत असतील तर यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. Thank you.